नमस्कार, मी Sudarshan Jagadale, आम आदमी पार्टीचा पुणे शहराध्यक्ष. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महाराष्ट्रामध्ये लॉन्च होऊन जवळपास आठ दहा दिवस झाले आहेत. या योजनेचं खरंच स्वागत आहे, कारण महागाईमध्ये तुमचे गॅस दरवाढ असेल, पेट्रोल डिझेल असेल, याच्या किमती एवढ्या वाढलेल्या आहेत. अशामध्ये सामान्य कुटुंबातील महिलांना जर आर्थिक मदत असेल तर आम आदमी पार्टी त्या स्वागतच करते. पण मला ते दिवस आठवतात ज्यावेळेस आम आदमी पार्टीनं शिक्षण असेल, आरोग्य सेवा असेल, म्हणजे हॉस्पिटल असतील, त्याच्यामध्ये लागणारी सगळी यंत्रणा असेल आणि सार्वजनिक वाहतूक असेल, हे मोफत केल्यानंतर जे देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्यापासून पार भारतीय जनता पार्टीच्या भक्त मंडळीपर्यंत सर्वांना एक रेवडी कल्चर आहे अशी म्हणून टीका केली होती या योजनेला. आणि खरंच एका देशाला प्रगतीपथावर घेऊन जायचं असेल, जागतिक लेवलवर आपला ठसा उमटवायचा असेल तर शिक्षण असेल, आरोग्यसेवा असेल आणि सार्वजनिक वाहतूक असेल, हे मोफत आणि किफायत दर्जेदार सर्वांना मिळालं पाहिजे, हे आपले सर्वांचे हक्क आहेत. पण अशा योजनेला भारतीय जनता पार्टीनं रेवडी कल्चर म्हणून खूप त्याला बदनाम केलं होतं. पण मला असं वाटतं की या योजनेच्या माध्यमातून हे न करता आपल्याकडं जर महाराष्ट्रामध्ये जे काही शेहेचाळीस हजार कोटी वाटले जाणार आहेत, याच्यामधून जर शिक्षण सेवा असेल, दवाखाने असतील आणि सार्वजनिक वाहतूक असेल, हे जर मोफत केलं तर प्रत्येक कुटुंबाची लाखो रुपयाची बचत होणार आहे आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्याचा फायदा आपल्या महाराष्ट्राला, राज्याला, देशामध्ये एक नंबर बनवण्यासाठी त्याचा होणार आहे. तर ही जी मतांसाठी केलेली निवडणुकीच्या तोंडावर योजना आहे, ती मतांसाठी केलेली बोळवणूक नक्कीच आहे. पण आम आदमी पार्टी सत्तेत आल्यानंतर नक्कीच अशी योजना, शिक्षण असेल, आरोग्य सेवा असेल, सार्वजनिक वाहतूक असेल, हे तुमच्या माझ्या हक्काच्या आणि सामान्य माणसाच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल करणाऱ्या योजना आहेत, त्या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक ठिकाणी राबवणार आम्ही आणि महाराष्ट्रातील जनतेचे लाखो रुपये, करोडो रुपये आम्ही आणि वाचवणार आणि या महाराष्ट्राला परत एक नंबरवर घेऊन जाणार, हेच या ठिकाणी मी संकल्प करतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.